मध्ये केंद्र सरकारच्या शपथविधी दरम्यान जो जल्लोषचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, या कार्यक्रमाच्या दरम्यान काही कार्यकर्त्यांनी त्या माननीय खासदार नवीन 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 निवडून आलेले खासदार बळवंत भाऊ यांचं पोस्टर फाडलं आणि त्या संबंधाने आम्ही कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये एकशे त्रेचाळीस, चारशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचप्रमाणे या प्रकरणामध्ये आत्ता पावेतो एकूण सात जे आहेत आरोपित यांना अटक करण्यात आलेली आहे आणि आणखीनही काही आरोपित याच्यामध्ये अटक होतील. याबाबत आमची कारवाई कोतवाली पोलीस ठाण्याच्या मार्फत अजून सुरू आहे.
काय सांगा सर, अमरावती शहरामध्ये क्रियाला प्रतिक्रिया म्हणून उत्तर दिलं जात आहे अमरावती शहराचं राजकारण.
अमरावती शहरामध्ये हे जे काही पोस्टर्स लागलेले आहेत किंवा असं जे काही पुन्हा वाद होऊ नये याच्याकरता काल रात्रीच आम्ही संपूर्ण कॉर्पोरेशनच्या मदतीने सगळे पोस्टर्स काढून घेतलेले आहेत आणि जे कोणते अवैध इलिगल बिना परवानगीचे पोस्टर असतील ते सर्व पोस्टरसुद्धा आम्ही आजही दिवसभरात काढून घेणार आहोत. त्याचबरोबर अशा पद्धतीचे कोणी पोस्ट फॉरवर्ड करू नये, सोशल मीडियावर काही अपप्रचार किंवा चुकीच्या पद्धतीचे संदेश देऊ नयेत याच्याकरता आमच्या सोशल मीडिया लॅबमार्फत त्यांच्यावर सुद्धा जे चुकीच्या पोस्ट किंवा समाजाच्या किंवा भावना भडकावून शहरातील वातावरण खराब होईल अशा पद्धतीचं जर कोणी पोस्ट फॉरवर्ड करत असेल तर तशा पोस्टवर सुद्धा आम्ही कारवाई करत आहोत आणि आमची सोशल मीडिया लॅब त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा आवाहन केलेलं आहे की कुठल्याही पद्धतीच्या अफवांना किंवा कोणत्याही प्रकारच्या अशा पोस्टला किंवा कोणी सांगितलेल्या गोष्टींना, चुकीच्या गोष्टींना बळी पडू नका.
ते सात आरोपींचे नाव सर, ठीक आहे सर, कोणकोणते गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते सांगा.
सांगतो मी तुम्हाला नावं अशी वन बाय वन. याच्यामध्ये आम्ही चारशे सत्तावीसचा गुन्हा दाखल केलेला आहे, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस दाखल केलेला आहे, एकशे त्रेचाळीस I P C दाखल केलेला आहे दंग्याचा. ठीक आहे, thank you.